माझा नवरा मला आठवड्यातून एकदा तरी अगदी नव्या नवरीसारखा नटवायचा आणि खूप लहान ड्रेस घालायला लावायचा. त्या ड्रेसमध्ये माझं सगळं शरीर दिसत असायचं. मग तो आणि त्याचे सगळे मित्र अख्खी रात्र एकानंतर एक माझ्यासोबत. माझ्या लग्नात आत्ताशी काही दिवस झाले होते. रविवारी माझा नवरा दुपारी बाहेर कुठेतरी गेला. नवीन नवीन लग्न झाल्यामुळे मी रोज अगदी छान तयार होऊन बसत होती. आज पण मी खूप सुंदर साडी नेसले होते, छान तयार झाले होते. रात्री माझा नवरा अक्षय घरी आले. त्यांच्या हातात एक पिशवी होती. त्यांनी ती पिशवी माझ्या हातात दिली आणि म्हणाले, तुझ्यासाठी एक ड्रेस आणला आहे, तो घाल आणि तयार होऊन बाहेर ये. मी आश्चर्याने अक्षयकडे बघितलं आणि म्हणाले, मी तर आधीच तयार झाले आहे. ते म्हणाले, मी जो ड्रेस आत्ता आणला आहे तो घालून बाहेर ये. मी पिशवी घेऊन माझ्या रूममध्ये आले. मी तो ड्रेस बाहेर काढला आणि मी त्या ड्रेसकडे बघतच राहिले, कारण तो ड्रेस खूपच छान आणि फॅशनेबल होता. तो ड्रेस फारच छोटा होता. मी अक्षयला म्हणाले, हा ड्रेस तर खूप छोटा आहे. अक्षय म्हणाले, आज माझ्या मित्राच्या घरी पार्टी आहे, त्यामुळे लवकर तयार हो. एवढा छोटा आणि महाग ड्रेस आणायची अक्षयला काय गरज होती? आमच्या लग्नात तर अक्षयने एक साडी पण घेतली नव्हती. ते म्हणत होते की माझ्याजवळ पैसे नव्हते आणि आता जाऊ दे. मी ड्रेस घातला. तसाही मी दिसायला खूप सुंदर होते. त्या ड्रेसने तर माझ्या सुंदरतेत आणखीनच भर पाडली होती. मी मेकअप केल्यानंतर केसांची हेअरस्टाईल करत होते. तेवढ्यात अक्षय आमच्या रूममध्ये आले आणि मला पायापासून डोक्यापर्यंत पाहू लागले आणि म्हणाले, सगळं काही ठीक आहे, आज तू केस मोकळे सोड म्हणजे अजून छान दिसशील. अक्षयच्या सांगण्यावरून मी केस मोकळे सोडले. मी अगदी तयार झाले. केसात कंगवा फिरवला आणि कपाटातून एक ओढणी बाहेर काढली, कारण ती मला माझ्या अंगाभोवती गुंडाळून घ्यायची होती. हे बघून अक्षयने मला लगेच थांबवलं आणि म्हणाले, एवढा छान ड्रेस घातला आहेस, त्याचा लुक खराब होईल की. मी म्हणाले, अक्षय, मी अशीच तर बाहेर नाही जाऊ शकत. तुम्ही स्वतःच बघा, हा ड्रेस खूप टाईट आणि जास्त लहान पण आहे. अक्षय म्हणाले, माझ्याशी वाद घालू नकोस. असेही माझा मित्र त्याची गाडी आणि ड्रायव्हर पाठवत आहे. तुला घाबरून जायची काही गरज नाही. काही वेळातच अक्षयच्या फोनवर कुणाचा तरी फोन आला. अक्षय म्हणाला की आम्ही तयार आहोत. मग मला म्हणाले, चल, ड्रायव्हर आला आहे. अक्षयची फॅमिली एक मिडल क्लास फॅमिली होती आणि माझी फॅमिली पण एक मिडल क्लास फॅमिली होती. मला माहीत होतं की माझा नवरा जास्त पैसे कमवत नाही. अक्षयजवळ गाडी नव्हती, एक टू व्हीलर होती आणि घर पण छोटं होतं.
लग्नाच्या पहिल्याच रात्री त्यांनी मला सांगितलं होतं की माझा पगार एवढाच आहे, त्यातच तुला घर चालवायचं आहे, पैसे अगोदर संपतील आणि महिना नंतर संपेल. मी पण काही तक्रार केली नाही. लग्नाच्या त्या काही दिवसात मी अक्षयकडे कधीही प्रेमाने काही मागितलं नाही. आम्ही दोघंच राहत होतो, त्यामुळे मी लग्नाच्या दुसऱ्या दिवसापासून घर सांभाळायला सुरुवात केली. अक्षय मला म्हणाले की लग्नात खूप जास्त खर्च झाला आहे, त्यामुळे मी तुझ्यासाठी काही गिफ्ट खरेदी केलं नाही. मला एकदम आश्चर्य वाटलं की जर अक्षयजवळ पैसे नव्हते तर एवढा महागातला ड्रेस घ्यायची काय गरज होती, ते पण एका पार्टीत जाण्यासाठी. पण त्यांनी तो ड्रेस माझ्यासाठी खूप प्रेमाने आणला होता. कमीत कमी त्या ड्रेसची किंमत दहा ते पंधरा हजार रुपये होती. काय गरज होती एवढे पैसे खर्च करण्याची, ते पण एका पार्टीसाठी. थोड्या वेळानंतर अक्षयच्या मित्राचा ड्रायव्हर गाडी घेऊन आला. आम्ही दोघे गाडीत बसलो. ती गाडी एका सुंदर बंगल्यासमोर जाऊन थांबली. तिथे पोचल्यावर लगेच नोकराने गाडीचा दरवाजा उघडला. पार्किंगमध्ये आधीच चार गाड्या उभ्या होत्या आणि पाचवी आमची होती. बाजूलाच एक सुंदर अशी बाग होती आणि त्या बागेत खूप महागातली फुलझाडं लावली होती. त्यावर खूप छान फुले फुलली होती, पण तिथे लाईटीने सजवले नव्हते जसे पार्ट्यांना सजवलेले असते. अक्षयने माझा हात पकडून मला बंगल्याच्या आत घेऊन गेले. माझा ड्रेस खूप टाईट होता आणि प्रॉब्लेम हा होता की माझ्याजवळ ओढणी पण नव्हती. आम्ही जसे आत गेलो तर मला तिथे फक्त पुरुषच दिसत होते. तिथे माझ्याशिवाय कुठ दुसरी कुठलीच बाई नव्हती. हे बघून मी खूप नाराज झाले. ही कसली पार्टी आहे जिथे सगळे पुरुष आहेत, बायका नाही? जर मग ही पुरुषांची पार्टी आहे तर मग अक्षयने मला इथे कशाला आणलं आहे? तिथल्या धडधाकट माणसांना बघून मी अक्षयचा हात सोडलाच नाही. मी अक्षयला म्हणाले, इथं तर कोणी बाई नाही. तो म्हणाला, या सगळ्यांची लग्न झालेली नाहीत, मग त्यांच्या बायका कुठून येणार? अक्षय एक एक करून मला त्यांच्या मित्रांची भेटवत होता. मला खूप मोठा धक्का तेव्हा बसला जेव्हा अक्षयने माझी ओळख त्याच्या मित्रांबरोबर करून दिली. ते हात मिळवण्याच्या बहाण्याने माझा हात जोराने दाबायला लागले. तशी मी मागे सरकली. ही कोणती पद्धत होती? मला अक्षयचे मित्र चांगले वाटत नव्हते. मला ते पायापासून डोक्यापर्यंत बघत होते. त्यांच्या डोळ्यात एक वेगळीच चमक होती. मला माझ्या इज्जतीवर धोका वाटू लागला होता. माझं मन खूप जास्त घाबरायला लागलं होतं. मला तिथे खूप बैचैन होऊ लागलं होतं. असं वाटत होतं की आता लगेच तिथून बाहेर निघून जावं. तिथे त्यावेळी दहा पुरुष होते आणि प्रत्येकाच्या हातात काचेच्या ग्लासमध्ये गुलाबी रंगाची दारू होती.
त्या प्रत्येकाच्या डोळ्यात गुलाबी रंग दिसू लागला होता. असं वाटत होतं की त्यांना नशा चढली होती. मी खूप घाबरले. मी अक्षयच्या मागे जाऊन थांबले आणि अक्षयला म्हणाले, मला घरी जायचं आहे, मला घरी सोडून या. ते मला म्हणाले, तुला काय झालं आहे? कधी पुरुषांच्या पार्टीला बायका जात नाहीत का? मला अशा घाबरणाऱ्या आणि भिणाऱ्या बायका अजिबात आवडत नाहीत. मला एकदम मोकळ्या स्वभावाच्या मुली आवडतात, ज्या कुठल्याही पार्टीला जाऊन मजा करू शकतात. त्यामुळे अशा घाबरणाऱ्या बाईची ॲक्टिंग करणं बंद कर, असं म्हणत त्यांनी मला त्यांच्या मागून माझ्या हाताला पकडत त्यांच्या बाजूला उभं केलं. मी अक्षयचं असं वागणं बघून हैराण झाले. माझ्या डोळ्यात पाणी आलं आणि मी रडणारच होते तेवढ्यात अक्षयचा एक मित्र माझ्याजवळ आला आणि म्हणाला, वहिनी तुम्ही का नाराज होताय? माझी बायको दुसऱ्या शहरात तिच्या माहेरी गेली आहे आणि बाकीच्या सर्वांची अजून लग्न झाली नाहीत. एक दोन वर्ष थांबा, म्हणजे या सगळ्यांची लग्न पण होतील आणि मग या सगळ्यांच्या पण बायका येतील. आता जर आमच्या बायका नाहीत तर मग आम्ही काय करायचं? तर मग तुमच्यासाठी पण सोय केली आहे. त्यांचं बोलणं हसण्यासारखं होतं. आणि मग तो अक्षयला म्हणाला, चल अक्षय हॉलमध्ये, तिथे जेवणाची व्यवस्था केली आहे. मी अक्षयचा हात जोरात पकडला आणि हॉलमध्ये टेबलाजवळ गेले. तिथे गेल्यावर बघितलं तर टेबलावर वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ तयार होते. मी अक्षयच्या बाजूच्या खुर्चीवर बसले. अक्षयचे बाकीचे सर्व मित्र आमच्या समोरच्या खुर्चीवर बसले. ज्या मित्राच्या घरी पार्टी होती तो माझ्या ताटात वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ देत होता. तो म्हणत होता, वहिनी हा पदार्थ खाऊन बघा, वहिनी तो पदार्थ खाऊन बघा. जेवण खरंच खूप चवदार होतं आणि मला भूक पण जास्त लागलेली होती. त्यानंतर मात्र एक वेगळीच गोष्ट घडली. जशी जशी मी जेवायला लागले तस तसे माझे डोळे बंद व्हायला लागले. जेवता जेवता मला असं वाटत होतं की मी आता इथेच झोपते की काय. माझ्या डोळ्यात नशा चढल्यासारखी मी अक्षयकडे बघत होते. तो तर मला एकाऐवजी चार पाच दिसत होता. मी अक्षयला म्हणाले, आता आपण घरी जाऊया, मला झोप येत आहे. तो म्हणाला, हो चल आपण जाऊया. मी खुर्चीतून उठायला गेले तशी मी अक्षयच्या अंगावर पडणारच होते की अक्षयने मला पकडलं. फक्त एक मिनिट लागला मला माझी शुद्ध गमवायला. सकाळी जेव्हा माझा डोळा उघडला, मला जाग आली, तेव्हा माझं डोकं गरगरायला लागलं. खूप प्रयत्नानंतर मी माझे डोळे उघडले तर मी माझ्या रूममध्ये होते. अजून पण मी त्या छोट्या ड्रेसमध्येच होते जी मला माझ्या अंगातला टोचत होती. मी खूप मुश्किलीने उठून बसायचा प्रयत्न केला.
मला असं वाटत होतं की माझं शरीर मला साथ देत नाही. माझं सगळं अंग दुखत होतं. माहीत नाही का, पण माझं सगळं अंग मोडून निघालं होतं. मला आतून खूप कमजोर झाल्यासारखं वाटत होतं. मी नीट बघितलं तर माझे सगळे दागिने काढून टाकले होते. हातात मी बांगड्या घातल्या होत्या, त्या तुटलेल्या होत्या आणि माझ्या हातावर जखमा झाल्या होत्या. हे बघून मला शॉकच बसला. मी अजून नीट उठले पण नव्हते तोपर्यंत अक्षय नाश्ता घेऊन आत आला. तो आज खूप आनंदात दिसत होता. तो मला म्हणाला, बघ मी तुझ्यासाठी पोहे आणि चहा घेऊन आलो आहे. मी म्हणाले, माहीत नाही का, पण माझं अंग खूप दुखतंय. माझ्या बोलण्यावर काळजी करायची सोडून तो हसायला लागला आणि म्हणाला, तू रात्री खूप छान दिसत होतीस आणि माझ्या अंगावर चक्कर येऊन पडली होतीस, त्यामुळे घरी येताच माझं तुझ्यासोबत रोमॅन्स करायचा मूड झाला. अक्षय जरा जास्तच खुश होता. मला माझीच लाज वाटू लागली. माझे डोळे शर्मेने खाली झाले. अक्षय म्हणाले, नाश्ता करून घे, तोपर्यंत मी औषध आणि तुझ्यासाठी गरमागरम दूध घेऊन येतो. मग हे तुझं दुखणं तासाभरात पळून जाईल. मला आश्चर्य वाटलं की एवढ्या दिवसात कधी अक्षय माझ्याशी प्रेमाने वागले नाहीत आणि आज त्यांना काय झालं आहे काय माहीत. माझ्या सगळ्या शरीरावर जखमा झाल्या होत्या. मला दुसऱ्या दिवशी जरा बरं वाटत होतं. मला माहीत नव्हतं की हे असं सारखं सारखं होणार आहे. पुढच्या रविवारी पुन्हा अक्षय माझ्यासाठी एक नवीन ड्रेस घेऊन आले आणि म्हणाले, तयार होऊन ये, आपल्याला माझ्या मित्राच्या घरी पार्टीला जायचं आहे. आणि मग परत त्याच मित्राच्या घरी घेऊन गेले. त्यांचे मित्र या वेळेला माझ्याशी बिनधास्तपणाने वागायला लागले होते. ते म्हणाले की वहिनी, आम्ही तुमच्या सुंदरतेचे दिवाने झालो आहोत. अक्षय खूप नशीबवान आहे की त्याला तुमच्यासारखी बायको मिळाली आहे. अक्षयच्या मित्राच्या तोंडातून हे ऐकणं खूप विचित्र वाटत होतं. मी रागात त्याच्याकडे बघितलं तर ते माझ्याकडे वेगळ्याच नजरेने पाहत होते. मी विचार करत होते की घरी जायचं. मी अक्षयला सांगणारच होते की मी परत या मित्राच्या घरी पार्टीला येणार नाही. मला माझ्याबद्दल दुसरं कोणी काहीही बोललेलं अजिबात आवडत नाही. या वेळेला पण माझ्यासोबत तेच झालं. जसं मी जेवण केलं तसं मला झोप यायला लागली आणि मी बेशुद्ध पडले. दुसऱ्या दिवशी पुन्हा माझं अंग मोडून आलं. मी एक गोष्ट नोटीस केली होती, ती म्हणजे अक्षय आजकाल फार खुशीत दिसत होता. तो घरात फळं आणि ड्रायफ्रूट आणत होता.
तो पैसे पण मोकळ्या हाताने खर्च करत होता. त्याचा पगार पण जास्त नव्हता. मग तो रोज रोज ऐश करण्यासाठी पैसे कुठून आणत होता? कामावरून घरी येताना रोज हॉटेलचं जेवण घेऊन यायचा आणि म्हणायचा की रोज रोज घरी जेवण करत जाऊ नकोस, जेवण बनवताना तुझं सुंदर शरीर अस्वच्छ होईल. कधी कधी अक्षयचं बोलणं मला खूप अस्वस्थ करत होतं. मी म्हणाले की प्रत्येक बाई घरातले कामं स्वतः करत असते आणि घरात मला घरात काम करायला आवडतं. मला तुमच्यासाठी जेवण बनवायला, तुमची कामं करायला आवडतात. ते म्हणाले की नाही, तू फक्त तुझ्या सुंदर चेहऱ्यावर लक्ष ठेव, शरीर सुंदर कसं ठेवता येईल याकडे लक्ष दे, स्वतःला एकदम छान ठेवत जा, तुझी सुंदरता माझ्यासाठी खूप महत्त्वाची आहे. माझा हात हातात घेऊन माझ्याशी प्रेमाने बोलायला लागले आणि म्हणाले की तुला माहीत नाही की तुला मिळवण्यासाठी मी काय काय केलं आहे. हे ऐकून मला आश्चर्य वाटलं, कारण माझं लग्न तर एका लग्न जुळवणाऱ्या संस्थेमार्फत ठरलं होतं. मी लग्नाच्या अगोदर अक्षयला कधी बघितलं पण नव्हतं. मी म्हणाले, याचा काय अर्थ आहे? मग ते हसायला लागले आणि म्हणाले की तुला एकदा मॉलमध्ये बघितलं होतं आणि तेव्हापासून मी तुझ्या सुंदरतेचा दिवाना झालो होतो. मग तिथूनच मी तुझा पाठलाग सुरू केला आणि मग मला समजलं की तुझी आई तुझ्यासाठी स्थळ शोधत आहे. विश्वास ठेव. हे ऐकून मी खूप घाबरलो होतो की मी तुला आयुष्यभरासाठी गमावतो की काय. मग मी विचारपूस केली आणि नंतर मला समजलं की तुझ्या आईने तुझं नाव एका लग्न जुळवणाऱ्या संस्थेत घातलं आहे. मग मी तिथे गेलो आणि माझं नाव तुझ्या स्थळासाठी सुचवलं आणि म्हणालो, मी तुम्हाला भरपूर पैसे देईन. त्यांना माझं म्हणणं पटलं आणि मग अशा प्रकारे आपलं लग्न झालं. अक्षयचं बोलणं ऐकून डोळे मोठे करत मी त्याच्याकडे बघतच राहिले. मला माहीत नव्हतं की माझा नवरा अगोदरपासूनच माझ्यावर प्रेम करत होता. माझ्यासाठी त्यांनी एवढं सगळं केलं. हे ऐकून माझ्या नजरेत अक्षयचा आदर अजूनच वाढला. मी त्यांच्यावर अजूनच प्रेम करायला लागले. पण मला माहीत नव्हतं की यामागचं खरं कारण वेगळंच आहे. या रविवारी अक्षय माझ्यासाठी अजून एक महागडा ड्रेस घेऊन आले. मी म्हणाले की मला तुमच्या कुठल्याही मित्राच्या पार्टीला जायचं नाही. माझं बोलणं ऐकून त्याच्या चेहऱ्याचा रंगच उडाला. त्यांच्या चेहऱ्यावरचं हसू गायब झालं आणि चेहऱ्यावर राग दिसू लागला. ते मला म्हणाले, काय म्हणायचं आहे तुला की ते एवढ्या प्रेमाने तुला बोलवतात? मी म्हणाले, मला तिथं जायचं नाही. माहीत नाही मला तिथं कसलं जेवण देतात की जेवण केल्यावर मला झोप येते आणि सकाळी मला खूप अशक्तपणा येतो. दोन दिवस मला चालता फिरता येत नाही आणि तिथं फक्त पुरुषच असतात. तिथं माझं काय काम आहे?
तुम्हाला जर जायचं असेल तर तुम्ही जा तुमच्या मित्राबरोबर वेळ घालवायला, पण मी येणार नाही. असं म्हणत मी बेडवरून मागं सरकून बसले. मला माहीत नव्हतं की माझा नकार मला एवढ्या महागात पडेल. अक्षय रागात माझ्याजवळ आले आणि माझा हात जोरात दाबत मला म्हणाले, आत्तापर्यंत तू माझं प्रेम बघितलं आहेस, राग नाही. आणि तुझ्यासाठी माझं प्रेमच योग्य आहे. माझा राग तुला सहन होणार नाही. मला नकार देऊन माझा राग अजून वाढवू नकोस. तू जर माझ्या कुठल्या गोष्टीला नकार दिलास तर तुला माहीत नाही की मी रागात किती वेडा होतो ते. मी जे त्यांना बोलले होते ती काही फार मोठी गोष्ट नव्हती, पण अक्षयला एवढा राग आला होता की असं वाटत होतं की ते मला मारून टाकतात की काय. त्यांचे डोळे लाल झाले होते आणि ते माझ्या डोळ्यात बघत होते. माझ्या नवऱ्याचे रूप बघून माझ्या पायाखालची जमीनच सरकली होती. माझं अंग थरथर कापत होतं. मी परत काही बोलली नाही आणि गुपचूप मान खाली घालून त्यांच्या मित्राच्या घरी गेले. मला हे सगळं अजिबात आवडत नव्हतं. काय माहीत का पण आज टेबलावर ठेवलेले स्वादिष्ट जेवणसुद्धा मला चांगलं वाटत नव्हतं, कारण ते खाल्लं की मी बेशुद्ध होते. मी खूप कमी जेवण प्लेटमध्ये घेतलं आणि हळूहळू खायला सुरुवात केली. जशी अक्षयच्या मित्राची नजर माझ्यावर पडली तसं ते मला म्हणाले की वहिनी काय झालं, तुम्ही नीट जेवत नाही. मी म्हणाली मला भूक नाही. मी असं म्हणताच त्याने एक वेगळाच इशारा अक्षयकडे बघून केला. हे बघून मला विशेष वाटलं. लगेच अक्षयने माझी प्लेट जेवणाने भरली आणि म्हणाले, हे सगळं जेवण संपवायचं आहे. असं म्हणत त्यांनी डोळे मोठे केले. मी खूप मुश्किलीने ते जेवण संपवलं. माझी हालत खराब झाली होती आणि आता मला अक्षयवर संशय यायला लागला होता. पुढच्या रविवारी यायच्या अगोदरच मी तब्येत खराब असल्याचा बहाणा केला आणि माहेरी निघून आले. घरी आल्यावर एके दिवशी मी माझ्या छोट्या बहिणीसोबत शॉपिंगला गेले, तर अक्षयचे ते पाच सहा मित्र मला एकत्र भेटले आणि बोलता बोलता ते माझ्या बहिणीकडे वेगळ्याच नजरेने बघत होते. ते म्हणाले की वहिनी, पुढच्या वेळी पार्टीला येताना तुमच्या लहान बहिणीला तुमच्यासोबत आमच्या घरी घेऊन या, ही पण तुमच्यासारखी खूप सुंदर आहे. त्यांचं बोलणं माझ्या मनाला खूप लागलं होतं. माझी बहीण पण त्याच्याकडे रागात बघत होती. मी म्हणाले, तुम्हाला बोलायला काही लाज वाटते का? माझा आवाज जोरात वाढला. आजूबाजूला असणारे लोक जमा व्हायला सुरुवात झाली. हे बघून त्याला पण राग आला. तो म्हणाला, तुला लाज या शब्दाचा अर्थ तरी माहीत आहे का? तू बाई आहेस म्हणून तुला मान देतो, पण तू या योग्य नाहीस की आम्ही तुझा आदर आणि इज्जत करू. मी त्याला म्हणाले, जरा तोंड सांभाळून बोला. तो म्हणाला, का खरं टोचत आहे का तुला? लाज शरम नसलेली बाई आहेस तू.
तू माझी योग्यता काढत आहेस का? हे ऐकून मला एवढा राग आला की मी त्याच्या एक जोरात कानाखाली वाजवली. ज्यांनी ज्यांनी त्याचा आवाज ऐकला ते लोक म्हणाले की जर याने तुमच्यासोबत काही चुकीचं केलं आहे तर आम्हाला सांगा, आम्ही बघतो त्याला. माझी इच्छा होती की त्याचं तोंड फोडलं पाहिजे. याला बाईशी बोलण्याची अक्कल नाही. मी विचार केला की घरी जाऊन मी अक्षयला त्याच्या मित्राचं कृत्य सांगेन. ते लोक किती बेशरम आहेत आणि अक्षय मला जबरदस्ती त्यांच्या घरी घेऊन जात आहे. त्याच्या डोळ्यात ना आईची इज्जत आहे ना बहिणीची इज्जत आहे. त्याच्या अगोदरच तिथे उभे असलेले लोक त्याची धुलाई करतील. तेवढ्यात तो म्हणाला, ही बाजारू बाई आहे आणि शरीर विक्रीचं काम करते. मी तिचा ग्राहक आहे. ही बाई फक्त इथे तमाशा करत आहे. हे ऐकून मी माझं भान हरपून गेले आणि माझ्या पायाखालची जमीनच सरकली. मी म्हणाले, हा खोटं बोलतोय. तो म्हणाला, मग दर रविवारी माझ्या बंगल्यात काय करायला येतेस? आणि तुला माहीत आहे की माझ्या बंगल्यात तुझ्याशिवाय दुसरी कुठलीच बाई नाही. त्यानंतर त्याने जी गोष्ट सांगितली ते ऐकून माझं डोकं चक्रायला लागलं. तो म्हणाला, माझ्या बोलण्यावर विश्वास नाही तर या रविवारी ये माझ्या बंगल्यात, मी तुला चांगलीच अद्दल घडवतो आणि तुला तुझी जागा पण दाखवतो की तू काय आहेस. माझी बहीण माझ्या तोंडाकडे बघत होती आणि मी त्याच्या बोलण्यावर मूर्तीसारखी उभी होते. आजूबाजूला असणारे लोक माझ्याकडे वेगळ्याच नजरेने बघून तिथून निघून गेले आणि तो माणूस माझ्याकडे रागात बघत होता. तो माझ्याकडे बघून रागाने निघून गेला. माझ्या बहिणीने माझा हात पकडून मला ओढत बाजारातून बाहेर आणलं आणि म्हणाली, ताई, हा माणूस काय बकवास करत होता? मी तिला काही उत्तर दिलं नाही, कारण माझं डोकं सुन्न झालं होतं. माझं मन एवढं घाबरलं होतं की असं वाटत होतं की आत्ता माझं काळीज फाटत आहे की काय. माझ्या बहिणीने मला त्या अवस्थेत घरी घेऊन आली, पण मला तिथे पण चैन पडत नव्हतं. मी लगेच माझ्या घरी परत आले. घरी आल्यावर बघितलं तर अक्षयचा मूड अगोदरच खराब होता. तो मला म्हणाला, तुला माहेरी जायचं आहे तर कामाच्या दिवशी जात जा, दर रविवारी तर सुट्टी असते मला, आणि तू माहेरी जाऊन माझा मूड खराब करतेस. मी काही उत्तर दिलं नाही, कारण मी काही बोलले असते तर ते माझ्यावर रागवले असते. यावेळी जेव्हा मला ते त्यांच्या मित्राच्या घरी घेऊन गेले त्यावेळेस त्याचा तो मित्र तिथे नव्हता जो मला बाजारात भेटला होता. माझं अर्धं जेवण झालं तसं मी उठून वॉशरूममध्ये गेले आणि तोंडात बोटे घालून मी उलटी केली. खाल्लेलं सगळं अन्न मी बाहेर काढलं. त्यामुळे माझ्यावर गुंगीचा औषधाचा परिणाम झाला नाही. मी बाहेर आले आणि बेशुद्ध होण्याचं नाटक केलं.
अक्षयने मला त्याच्या मिठीत घेतलं आणि रूममध्ये आणून बेडवर झोपवलं. तो रूममध्ये होता तोपर्यंत त्याचे सगळे मित्र रूममध्ये आले. अक्षय त्यांना म्हणाला, यावेळेस मी डबल पैसे घेणार. तुम्ही माझ्या बायकोसोबत रात्रभर जे करता त्यामुळे ती सारखी आजारी पडायला लागली आहे. तुम्ही लोकांनी दिलेले अर्धे पैसे तर डॉक्टरांनी तिच्या औषधावर संपून जातात. मला काहीच फायदा होत नाही. त्याचे मित्र म्हणाले, आम्हाला मंजूर आहे. हिच्यासाठी आम्ही तू म्हणशील तेवढे पैसे द्यायला तयार आहोत. माझ्या मनात आलं की इथली जमीन फाटावी आणि मी त्यात सामावून जावं, कारण माझा नवराच माझ्या इज्जतीचा सौदागर होता. नवरा तर बायकोचं रक्षण करतो ना, वाईट लोकांपासून वाचवण्यासाठी सगळी नाती विसरतो. पण हा कसला नवरा होता जो स्वतःच्या बायकोचा धंदा करत होता. ते लोक माझ्यासोबत काही चुकीचं करणार तेवढ्यात पोलिसांच्या गाडीचा आवाज त्या बंगल्याच्या बाहेर आला. तो आवाज ऐकून सगळे सैरभैर झाले होते. इथे यायच्या अगोदर मी सगळी कहाणी पोलिसांना सांगितली होती. पोलीस बंगल्यात यायच्या अगोदर मी बेडवर उठून बसले होते. मला असं उठलेलं बघून अक्षयच्या आणि त्याच्या मित्राच्या चेहऱ्याचा रंगच उडाला होता. मी माझ्या नवऱ्याला पोलिसांच्या स्वाधीन केलं. त्याला सुंदर बायको पाहिजे होती, म्हणजे त्याला तिच्या शरीराची विक्री करून पैसे कमवता येतील. अक्षय जेलमध्ये बंद होता आणि त्याचवेळी मी त्याला डिवोर्सचे पेपर जेलमध्ये पाठवून दिले आणि मला डिवोर्स मिळाला. मला माझ्या आईवडिलांकडून ही खंत हमेशा राहील की त्यांनी माझं लग्न ठरवायच्या अगोदर त्या मुलाची चौकशी केली नव्हती. त्यांनी हे बघितलं की मुलगा एकटा राहतो, त्यामुळे मला सासू सासऱ्यांचा जाच होणार नाही, घराची जबाबदारी नसणार आहे. पण त्यांनी हे नाही बघितलं की मुलगा करतो तरी काय. आपल्या मुलींची लग्न ठरवण्याच्या अगोदर त्या मुलाची, त्यांच्या घरातल्या लोकांची चौकशी नीट करत जा, कारण अक्षयसारखा एखादा मुलगा जर त्यांच्या आयुष्यात आला तर त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त व्हायला एक क्षण पुरेसा आहे. त्यामुळे काळजी घ्या आणि सतर्क राहा.